Hello guys, welcome to my another blog. I hope तुम्ही सर्व चांगले असणार. पुन्हा एकदा तुमचं नवीन ब्लॉग मी सर्वांचं मोस्ट welcome. सर्वांना गुड मॉर्निंग, जय श्रीराम आणि राधे राधे. तर गाईज बघा, सकाळी सकाळी माझ्या पाठीमागे दोन कोंबड्या, ठीक आहे, हे बघा दोन कोंबड्या. तर आज सगळे बघा त्यांच्यासाठी पण एक अलग केलेले, ठीक आहे. आणि बाकीचे हे बघा माझे मोठे कोंबडे या साईडला इकडे फिरतात बघा. तर हे पण खूप मोठे झालेले आहेत आणि काहीच खूप भारी वाटते, कारण त्यांच्यासाठी पण बघा टोटल हे बघायला गेलं तर 21-22 पिल्लं आहे ते, तर पूर्ण इकडे आणलेले आहेत. आणि बाकीचे अजून 10-15 बाहेर आहेत, ते पण घ्यायचे, आतमध्ये घ्यायचे आहेत. आणि काहीच तुम्हाला दाखवतो की सकाळी सकाळी इथे का आलं आहे, ठीक आहे. तर ते चेक करा. तर काहीच हे बघा हे, ठीक आहे नाही, हे बघा हे फुलपाखरू आहे आणि याचा आकार बघा, तुम्हाला दाखवतो की याचा आकार कसा आहे आणि किती भारी वाटते. तर चला तुम्हाला दाखवतो काहीच खूप भारी आहे, जबरदस्त आहे. काही चेक दिस फुलपाखरू बघा किती भारी फुलपाखरू आले बघा. सकाळी सकाळी माझ्या पोल्ट्री फार्ममध्ये ते फुलपाखरू आलेलं आहे, हे चेक करा, ठीक आहे. बघा किती भारी, लय भारी फुलपाखरू आहे. चेक दिस. तर काय थंडी खूप वाढलेली आहे, ठीक आहे. तर इथे झोपतो मी आणि रात्री मस्त खूप जास्त थंडी वाजली. तर आज माझं ह्याचं पण काम करायचं आहे, तर हे पण आज काम पूर्ण करायचंच आहे. पण आज तर खूप मजा येणार, कारण आजचा ब्लॉग आणि काहीच चला एक दिवस जरा मी ब्लॉग थोडा स्किप केलेला आहे, तर आज तुम्हाला ब्लॉग बघायला भेटणारच. आणि काहीच आता थोडा फ्रेश वगैरे होतोय, त्यानंतर माझ्या कामाला मी स्टार्ट करतोय, ठीक आहे. आणि काहीच मी काय स्क्रिप्ट फ्रिप्ट काय लिहित नाही की व्हिडिओ कसं बनवायचा काय बनवायचा. रँडमली जे पण मी करतोय ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतोय की काय आहे काय नाही ते. मी डिसाईड नाही करत का मला हेच करायचं तेच करायचं. मी काय हे करत नाही, स्टोरी काय लिहित नाही की स्टोरी लिहून मी व्हिडिओ वगैरे बनवतोय. रँडमली जे पण मी करतोय ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतोय. तर काहीच बघा माझ्याकडं दोन कोंबड्या आहेत, त्याच्याकडे पिल्ली वगैरे किती आहेत तुम्हाला मध्ये मी दाखवलं होतं, थंबनेलमध्ये तुम्ही बघितलं होतं आणि व्हिडिओमध्ये पण तुम्हाला मी सांगितलं होतं, मी दाखवलं होतं पण तुम्हाला व्हिडिओमध्ये की किती माझ्याकडे पिल्ले आहेत. तर हे चेक करा. तर बघा एक कोंबडीकडे 11-11 पिल्ले, टोटल 22 पिल्ले आहेत, ठीक आहे. बघा कसं खातात, किती मजेशीर आणि खूप मस्त खातात. तर गाईज माझी बाकीची कोंबडी आहेत आणि हे खूप आहेत आणि पूर्ण देशी आणि गावठी देशी आहेत. तर मस्त फ्रेश. याच्यामध्ये बघा किती पूर्ण आहेत, त्याच्यामध्ये लाल पण आहेत, ठीक आहे, ब्लॅक आहेत, तर खूप भारी आहेत. आणि गाईज तुम्हाला दाखवतो की मी आज माझं काम किती झालेलं आहे, ठीक आहे. ते काही चेक करा, ठीक आहे. चेक करा किती काम झालं आहे, तर काही चेक करा. हे बघा किती काम झालेलं आहे, एवढं काम झालेलं आहे माझं. आणि बाकीचं हे नेट लावायचं इकडे, पण ते नेट लावायचं बाकी राहिले. तर तुम्हाला मी दाखवतोय की कसं वाटतं त्याच्यावरती गेल्यानंतर, ठीक आहे. चला तर काही चेक करा, हे बघा पूर्ण काम कसं झालेलं आहे बघा, परफेक्ट. हे बघा. आणि इकडनं नजारा बघा, इकडनं पूर्ण दिसणार. हे बघा, हे छोटंसं का केलं आहे, कारण हे लहान पिल्लांना केलेलं आहे आणि बाकीचं हे केलेलं आहे बाहेर. तर हे बाहेर जे सर्व मोठी कोंबडे आहेत ना त्यांच्यासाठी आहे. ठीक आहे, तर चेक करा कसं वाटतंय, वाटतंय लय भारी. तर हे बघा, हे असं केलेलं आहे, याच्यावरती <clears throat> net लावलेलं आहे, नेट आहे, नेटच्या खाली, नेटच्या वरती प्लास्टिक आहे, त्याच्यावरती मग सोड्या वगैरे येणार. तर अशा प्रकारे माझं मी एवढं काम केलेलं आहे. आणि बाकीचं हे इकडे आहे ना, इकडे नेट लावायचं आहे, तर ते बाकी तर ते आज पूर्ण कंप्लीट होणार. तर हे खूप मोठमोठे फटी आहेत ना, हे पूर्ण करायचं आहे, त्यासाठी इकडे साईडला नेट नाही लावलेलं आहे, पण हे कंप्लीट करणार, त्यानंतर मग बाकीचं काम होणार कंप्लीट. तर इकडनं पूर्ण नजारा दिसायला. आता बघा हे काम, हे बघा कसं, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा कसं वाटतंय. तर एवढं केलेलं आहे आणि करायचं बाकी आहे. आणि सकाळी फुल पांखरू बघितलं होतं, तर ते फुल पांखरू हे बघा, ठीक आहे, अजूनपर्यंत इथंच आहे. 5:30 वाजले, बघा कसं वाटतंय. तर खूप भारी आहे. आणि ते आता रात्री गेलं तर गेलं, ते इथंच आहे, ते सकाळपासून बसलं आहे. सकाळी मी उठलो होतो 6 वाजता, तेव्हा बघितलं होतं, तर आतापर्यंत तिथंच आहे. आणि काहीच माझं काम बघा, सूर्य वगैरे येतोय, हे बघा. आता बघा एवढं काम झालेलं माझं आहे. ठीक आहे, त्या साईडला लावलं, या साईडला, या साईडला लावले, तर काम चालूच आहे माझं, काम चालूच आहे एवढं बनवायचं. तर अजून समोरचं मग लावायचं आहे आणि या साईडचं मग लावायचं आहे, तर परफेक्ट लावणार. ठीक आहे, परफेक्ट करणार, त्यात तुम्हाला मी दाखवणार. तर एवढं काम झालेलं आहे आणि या बाकीचं काम बाकी राहिलेलं आहे, तर ते आता मी रेडीच आहे. तर आज मी रात्री पण तिथे बल्ब लावणार मस्तपैकी आणि मग काम करणार तिथे. तर तुम्हाला ते काम बघायला भेटणारच, पण आता सध्या करतोय कारण मला आज परफेक्ट कंप्लीट करायचं आहे. ते एवढं झालेलं आहे, ते एवढं करतोय मी, कारण उद्यापासून इथे मला राहायचं आहे त्याच्यामध्ये. तर आज मस्त परफेक्ट करणार, 8-10 वाजेपर्यंत आज नाईट करणार, नाईट मारणार आणि पुरं कंप्लीट करणार, कारण झोपायला इथेच असतो ना. तर रात्री पण तिथे बल्ब लावून जे पण काही करायचं आहे, कुठे जायचं नाही तर वरच्यावर काम करायचं, तर टेन्शन नाही येणार. आता बघायला गेलं तर 7 वाजलेत आणि माझं जे हे रुटीन ते स्टार्ट झालेलं आहे. तर बघा माझा जेरी पण सोबत म्हणजे आणि गाईज, म्हणजे बघ काम बघा, एवढं बाकी एवढं काम झालेलं आहे माझं आणि पूर्ण लाईट वगैरे पण लागली आहे. तर गाईज, मी आज काम पुरं करू नाही शकलो, तर उद्यापर्यंत माझं काम पूर्ण होणार, कारण त्याच्यामध्ये थोडा दिमाग लावून काम करावं लागेल. ठीक आहे, तर कसं पण करून जमणार नाही, कारण त्याच्यामध्ये राहायचं आहे तर पूर्ण परफेक्ट करावं लागणार. नेट बाहेरून तर नेट लावलेलं आहे, पण आतमधून पण लावायचं नेट, पण ते नेट त्याच्या आधी दुसरं पण काहीतरी लावायचं खाली, की जेणेकरून खालचं पुन्हा परफेक्ट आलं पाहिजे. ठीक आहे, तर ते करायचं आहे. तर आजच्या दिवसामध्ये एवढंच मी काम केलं. आणि काहीच उद्या जर काम माझं पूर्ण होणार तर उद्याच्या दिवसामध्ये तर पूर्ण काम उद्या दिवसामध्ये काम पूर्ण होणार. तर आजच्या दिवसामध्ये जे पण काम केलं ते कंप्लीट मी केलं, कारण कसं वरचं पण केलं ना, वरचं छतचं पण केलं, त्यानंतर पूर्ण चार साईडचं बनवायचं, तीन साईड मी केलेले आहेत. बाहेरून नेट तीन, बाहेरचं नेट लावले तीन साईडचं, समोरचं राहिलं आहे आणि आतलं राहिलं लावायचं, कारण ते पूर्ण नेट लावून त्यात खिडक्या पण पूर्ण परफेक्ट करावं लागणार, तर त्या हिशोबाने पूर्ण करायचं आहे. तर आज तरी कंप्लीट नाही करू शकलो, तर काहीच उद्या कंप्लीट मी करणार. आणि काहीच कोणी माझा व्हिडिओ बनवतो तेवढं लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि काहीच बघायला गेलं तर आता माझा बिझनेसचा जो चॅनल बनवलेला आहे तो पण मी स्टार्ट करणार आहे. तर असं करणार आहे की एक दिवस ब्लॉगिंग करणार, एक दिवस तो बिझनेसचा चॅनल मी केलेला आहे त्याच्यावरती मी व्हिडिओ करणार. ठीक आहे, त्याच्यावरती पूर्ण हे मी डेली ब्लॉगिंगचं नाही राहणार, त्याच्यावरती पूर्ण बिझनेसमध्ये जे पण मी करणार त्याच्यामध्ये हे तुम्हाला पूर्ण माहिती बघायला भेटणारच. तर एक दिवस तो, एक दिवस हा, असं दोन चॅनलचा मी पूर्ण रुटीन स्टार्ट करणार आहे. तर आजच्या दिवसामध्ये तुम्हाला मी व्हिडिओ एवढंच म्हणू शकलो. तर काहीच माझा मी ब्लॉग मी इथेच एंड करतो आहे. भेटूया तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ठीक आहे, तर ओके गाईज, चला बाय.